माझी काशी चिंचली सुरनगराची, पाना फुलागराची, हल्लाळाच्या तीराची मायव्वा माझी, कवलापूर निवासिनी, चिंचली वासिनी, स्वयंभू प्रगट कालिका, चंडिका, चामुंडा, महामाया, महामारी, रक्तदंतिका, भद्रकाली, कपालिनी, चिंचली वासिनी, कवलापूर निवासिनी, किलकटनाशिनी, महिषासुरमर्दिनी, रणचंडिका, रणरागिनी, जगज्जननी, श्री माझी मायव्वा कामधेनू, माझी कारंडी, कवलापूर निवासिनी, अर्धनारी नटेश्वरी, जगदेश्वरी, महामाया, महामारी, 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 जगज्जननी, कृपालू, दयाळू, आदिशक्ती, मायासागर, दयासागर, करुणासागर, शिवशक्ती, विष्णुरूपिणी, अर्धनारी नटेश्वरी, महाकाली मायम्मा, आदिशक्ती मायम्मा, चिंचली मायम्मा, जगज्जननी मायम्मा, कवलापूर निवासिनी मायम्मा, जगज्जननी मायम्मा, महाकाली महाकुबाई देवता, कवलापूर निवासिनी चांग भलो.